नमस्कार मित्रांनो, माझ्या Cricket Cuisine Caravan चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आत्ता मी दुबईच्या इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमच्या बाहेर आहे, कारण इथे भारत आणि न्यूझीलंड यांच्यातला चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना उद्या होणार आहे. दुबईला मी जेव्हा दोन आठवड्यापूर्वी आलो होतो पहिल्या सामन्याकरता भारताच्या, तेव्हा खरं दुबईला काहीही हवा नव्हती. चॅम्पियन्स ट्रॉफीसारखी काही स्पर्धा चालली असं काही वाटत नव्हतं. पण आज मात्र दुबई या सामन्याकरता तयार आहे. म्हणजे मी दुबईला फिरत होतो आणि माझ्या मित्राने मला सांगितलं की इथला जो एक नेटवर्क असतं तिकिटांचं, त्याच्यात काळ्या बाजाराचा रेट जवळजवळ चार हजार डिरॅम्स ते पाच हजार डिरॅम्सपर्यंत झालं आहे. तो होता साईडच्या स्टँडचा, म्हणजे ईस्ट स्टँड आपण म्हणतो ज्याला वानखेडे वगैरे सारख्या मैदानात. चार हजार डिरॅम्स म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये ते एक लाख रुपये हा काळ्या बाजाराचा रेट झालेला आहे अंतिम सामन्याकरता. याचाच अर्थ होतो अंतिम सामन्याची हवा मस्त तयार झाली आहे. दोन्ही संघ चांगलेच आहेत. भारताने न्यूझीलंडला इथे परत हरवलं आहे एकदा या साखळी सामन्यात, पण हीच करामत भारत पुन्हा करेल का याची गरज सगळ्यांना आहे. कारण काय माहिती आहे का, हा सामना कदाचित रोहित शर्मा, कोहली, शामी या लोकांकरता I C सीच्या मोठ्या स्पर्धेचा अंतिम सामना असू शकतो. ते रिटायर होतील असं माझं म्हणणं नाही, पण पुढची I C C स्पर्धा बघता मला वाटत नाही ते त्याच्यात असतील. त्यामुळे हा सामना जिंकून त्यांच्या I C C कारकिर्दीचा शेवट गोड व्हावा अशी ही सगळ्यांची इच्छा आहे. तर भारत नक्कीच हा सामना जिंकण्याकरता जीव तोडून खेळेल. अर्थात न्यूझीलंडसुद्धा तगडा संघ आहे. दोन्ही संघांची बलस्थानं बघाल तर भारताची बॅटिंग जशी आहे, म्हणजे रोहित शर्मा, गिल, कोहली, श्रेयस अय्यर, राहुल आणि पंड्या, तसेच त्यांची पण आहे. रचिन रवींद्र तुफान फॉर्ममध्ये आहे, विल्यमसन फॉर्ममध्ये आहे, मिशेल आहे, फिलिप्स आहे, लॅथम आहे, जे तुफान फटकेबाजी करतात. बॉलिंग बघाल तर आपले चार फिरकीपटू नक्की खेळतील. वरुण चक्रवर्तीने गेल्या वेळेला जी कमाल केली होती तशी कमाल पुन्हा अपेक्षित आहे, कारण त्याच्या मिस्ट्री स्पिनरमधनं नवीन नवीन काय मिस्ट्रीज येत आहेत ते कळेल, कारण त्याच्यामुळे सात प्रकारचे व्हेरिएशन्स आहेत. त्यामुळे नक्कीच त्याला अजून डिकोड करणं कदाचित किवींना पूर्ण जमलं नसेल. त्यामुळे वरुण चक्रवर्तीकडनं खूप अपेक्षा आहे, त्याचप्रमाणे कुलदीप यादवकडनं आहे. आणि न्यूझीलंडची बॉलिंग बघाल तर तुम्ही जेमिसन त्याच्या उंचीचा फायदा घेऊन रोहित शर्माला नक्की सतावेल. त्यामुळे रोहित शर्माला त्याचे पूल कसे खेळतो याच्यावर बरंच अवलंबून आहे. पण रोहित शर्माने उद्या संयमी फटकेबाजी केली पाहिजे. आत्ता गेल्या दोन सामन्यात आपण बघितलं तो गोलंदाजांवर आक्रमण करण्याच्या प्रयत्नात त्याची विकेट घालवून बसतो, पण मुंबईच्या फलंदाजाने आपल्या विकेटला लेबल न लावणं हा अक्षम्य गुन्हा आहे. त्यामुळे रोहितने उद्या फलंदाजी करताना संयमी आक्रमण करून फलंदाजी केली पाहिजे हे मात्र नक्की. गिल तर तुफान टचमध्ये आहे, त्याची बॅटिंग म्हणजे नजाकत आहे, तर त्यामुळे गिल चांगला आहे. मधली फळी लावून धरायला श्रेयस अय्यर, राहुल आहेत, पंड्या फटकेबाजी करून धावांचा आलेख उंचावायला आहे. सो दोन्ही संघ पूर्ण तुल्यबळ आहेत. मी असं अजिबात म्हणणार नाही न्यूझीलंडचा संघ कमजोर आहे किंवा भारताचा संघ जास्ती चांगला आहे. दोन्ही संघ चांगले आहेत, त्यामुळे उद्या सामना इथे मस्त होणार आहे. आत्ता हे मागे जे स्टेडियम दिसतंय ना, ते पूर्ण म्हणजे जसं एखादं लग्नघर की लग्नाचा हॉल आदल्या दिवशी असतो तसं आहे. पूर्ण तयारी आज झालेली आहे. दोन्ही संघ मगाशी प्रॅक्टिस करत होते, सराव केला. या उन्हात प्रचंड ऊन आहे, म्हणजे तेहतीस डिग्री टेम्परेचर दाखवत आहे, पण ते भाजकं ऊन आहे. आणि उद्या तर पंच पस्तीस डिग्री किंवा छत्तीस डिग्री असेल असं म्हणतायत. त्यामुळे न्यूझीलंडच्या संघाची खरं सांगायचं तर जास्ती कसोटी आहे, कारण उन्हात खेळायचा नंतर सराव, अर्थात ते सुद्धा हल्ली I P एलच्या निमित्ताने सगळीकडे खेळतात, पण तरी एक प्रत्येक बॉडीची जी एक क्षमता असते उन्हात आणि विशेषतः एका विशिष्ट वातावरणात खेळण्याची, ते बघता न्यूझीलंडच्या फलंदाजांना कदाचित त्रास इथे होऊ शकतो. पण हा घटक सामन्याचा निकाल ठरवणारा नक्की नसेल. त्यामुळे सामना तर मस्त होणार आहे. दुबई मस्त आता तयार आहे. तुम्ही जाल कुठे मॉलमध्ये किंवा सगळीकडे भारतीय लोक इथले आहेत, ते तिकिटाचे प्रयत्न करतायत. बाहेर बाहेरून म्हणजे मुख्यतः भारतातनं आलेत, त्यांनी आपले हॉटेल्स बुक केलेत. आणि एक ही जी स्पर्धा होती चॅम्पियन्स ट्रॉफी, ज्याचं यजमान पाकिस्तान होतं, पण पाकिस्तानने काय केलं या स्पर्धेत हे ॲक्च्युली बघता पाकिस्तानची घागर रिकामी राहिली आहे. कारण पाकिस्तान स्पर्धेच्या बाहेर गेलं, पाकिस्तानमधनं स्पर्धा बाहेर गेली. पाकिस्तानने या स्पर्धेकरता बाराशे ऐंशी कोटी रुपये खर्च करून स्टेडियम तयार केली, ज्या स्टेडियमवर अंतिम सामना होणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तानने नक्की काय कमावलं हा एक मोठा प्रश्न आहे. यजमानपद कमावलं, कदाचित त्यांनी दाखवून दिलं देशाला की आमच्या देशात सामने होऊ शकतात, आता सुरक्षेचा प्रश्न नाही आहे वगैरे वगैरे वगैरे. पण जोपर्यंत भारत एखाद्या स्पर्धेत खेळत नाही, म्हणजे त्या देशात जाऊन, तोपर्यंत त्या स्पर्धेला इकॉनॉमीचे व्हॅल्यू प्राप्त होत नाही. त्यामुळे पाकिस्तानची घागर रिकामीच राहिली असं मी म्हणेन. फक्त यजमानपद नावापुरतं मिळालं. मी तर म्हणतो दोन हजार सतराला मी तिकडे ओव्हलला होतो आणि पाकिस्तानकडनं हरणं याच्यासारखी दुःखद गोष्ट नाही. तर भारताने उद्या दोन हजार सतराचा जो पराभवाचा बदला न्यूझीलंड विरुद्ध अर्थात खेळून घेतील, पण तो पाकिस्तानचं गतविजेतेपद हा जो किताब त्यांच्याकडनं चॅम्पियन्स ट्रॉफीचा आहे तोही काढून घ्यावा. म्हणजे पाकिस्तान या स्पर्धेतून पूर्णपणे हद्दपार होईल आणि आनंदी आनंद होईल. तर दुबई तर तयार आहे, मी पण तयार आहे उद्या इथे सामना बघायला. कधी एकदा येतो असं झालं आहे. तुम्ही बघत राहा Cricket Cuisine Caravan. Dubai तुम्हाला गेल्या वेळेला दाखवलंच, अजूनही थोडं दाखवायचं बाकी आहे. दुबईची सर करत राहू, पण दुबईच्या क्रिकेट इंटरनॅशनल स्टेडियममधनं Cricket Cuisine Caravanसाठी निमिष पाडगावकर. माझा चॅनल आवडला, व्हिडिओ आवडला हा तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटत राहू. धन्यवाद.